महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील फुकटा गावात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. येथील एका महिलेनं 1.5 वर्षांच्या चिमुकलीसह आयुष्याचा भयावह शेवट केलाय. पतीनं चापट मारल्याच्या रागातून महिलेनं हे टोकाचं पाऊल उचललंय. या प्रकरणी वडनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून घटनेचा तपास पोलीस करतायत. शशिकला घुले असं आत्महत्या करणाऱ्या विवाहित महिलेचं नाव आहे. त्यांनी 1.5 वर्षाच्या मुलीसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. घटनेच्या दिवशी पतीनं शशिकला यांना शेतात चरत असलेल्या मेंढ्यांना परत आणण्यास सांगितलं होतं, पण त्यांनी यास नकार दिला. यानंतर संतापलेल्या पतीनं शशिकला यांना मारहाण केली. याच रागातून संतप्त विवाहितेने पोटच्या 1.5 वर्षाच्या चिमुकलीला सोबत घेत लगतच्या शेतातीलच विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार मूळचे यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी असलेले घुले कुटुंब फुकटा गावामध्ये मेंढ्या चरण्यासाठी घेऊन आले होते. त्यांच्या मेंढ्या सांभाळण्याचा व्यवसाय आहे. मेंढ्या चारून आणल्यानंतर त्यांना जाळीत कोंडायचं होतं. मात्र मेंढ्या शेजारच्या शेतात पिकाकडे गेल्यानं पिंटूनं पत्नी शशिकलाला मेंढ्यांना आणण्यास सांगितलं. मात्र शशिकलानं मेंढ्या आणायला नकार दिला. यामुळे संतापलेल्या पिंटूनं पत्नीच्या कानशिलात लगावत मेंढ्या आणण्यास सांगितलं. शशिकला रागाच्या भरात तिच्या मुलीसह मेंढ्या आणायला गेली. मात्र तिनं पतीच्या रागावर वरघणे यांच्या शेतातील विहिरीत मुलीसह उडी मारून आत्महत्या केली. विहिरीत उडी मारताना तेथील काही नागरिकांनी तिला बघितलं. त्यांनी तात्काळ इतरांना गोळा करत मायलेकीचा मृतदेह विहिरीबाहेर काढला. मृत विवाहितेच्या घरातील नातेवाईकही घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी कुठलीही तक्रार नसल्याचं सांगितलं. दोघांच्याही मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलंय. या प्रकरणी पोलिसांनी घटनेची नोंद घेत तपासाला सुरुवात केली आहे. वडनेर पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.